साक्षात योगमाया, चितकला असं जिचं वर्णन साधू संतांनी केलंय, त्या आकाशीच्या विजेचं तेज अनुभवण्याची संधी मृणालिनीताई जोशी यांनी आपल्याला दिली आहे, पुस्तकाच्या रूपाने दिली आहे. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे मुक्ताई, अर्थात sant मुक्ताबाईचं हे जीवनचरित्र आहे. मृणालिनीताई जोशींनी ते आपल्यासाठी लिहिलेलं आहे. स्नेहल प्रकाशन पुणे यांचं हे प्रकाशन असून साधारण 200 पानांमध्ये sant मुक्ताबाईचं तेजस्वी जीवनचरित्र सामावलेलं आपल्याला दिसतं. आपण 1976ची आवृत्ती संदर्भासाठी वापरतोय. sant ज्ञानेश्वरांच्या जीवनगाथेचा परिचय तुम्हा आम्हा सगळ्यांना असतो, त्यातल्या ठळक घटना आपल्याला माहीत असतात. मग या sant ज्ञानेश्वरांच्या जीवनाचा अविभाज्य घटक असलेल्या sant मुक्ताबाईच्या आयुष्यात वेगळं किंवा नवीन या पुस्तकात काय सांगण्यासारखं असेल असा प्रश्न कदाचित आपल्याला पडला असेल. तर नवीन म्हणजे काय, तर परमार्थाच्या प्रांतामध्ये नित्य नूतन अशी अनुभूती येतच असते. आणि वेगळं काय सांगायचं, तर ज्या ठळक घटनांची आपल्याला माहिती असते त्या ठळक घटनांच्या पार्श्वभूमीवरती कित्येक अज्ञात चेहरे असतात, त्यांची त्यांची त्याच्यामध्ये काही भूमिका असते, रोल असतो, तो आपल्या समोर आणण्याचं काम लेखिकेने केलंय. हे सगळे अनुभव जे आहेत त्यांचा या भावंडांच्या आयुष्यावरती जसा बरा वाईट परिणाम झाला तसा या भोवतालच्या मंडळींवरती सुद्धा झाला असणार. मग या सगळ्याला सुसूत्रपणे आणि भावोत्कट दृष्टीने आपल्यासाठी गुंफण्याचं कार्य मृणालिनीताईंनी केलेलं आहे. ते किती उत्कटतेने केलंय याचा प्रत्यय आपल्याला पुस्तक वाचताना येत जातो. उदाहरण द्यायचं झालं तर vitthal पंत आणि रुक्मिणी यांची ही चार मुलं. या vitthal पंतांना संन्यास धर्मातून भ्रष्ट झाल्याच्या आरोपामुळे समाजाने बहिष्कृत केलं होतं हे आपल्याला माहीत असतं. पण हे बहिष्कृत जीवन जगणं म्हणजे नेमकं काय याची कल्पना आजच्या जगात आपल्याला नसते. ती कल्पना या पुस्तकातले वेगवेगळे प्रसंग वाचताना येत जाते, अस्वस्थ होत जातो आपण. किंवा मग ही भावंड अलौकिक होती, त्यांचं अलौकिकत्व बालपणापासूनच अनुभवाला येत होतं, पण ते दिनक्रमामध्ये कसं दृष्टीस पडत होतं हे छोट्या छोट्या प्रसंगातून आपल्याला वाचायला मिळतं. अगदी मनोरम असे प्रसंग आहेत ते. उदाहरण द्यायचं झालं तर मुक्ताबाईची एक बालमैत्रीण, तिचं एक पात्र या पुस्तकामध्ये आहे. या बालमैत्रिणीकडून कळत न कळतपणे मुक्ताबाईचा मानभंग होतो. ती तिच्यावर रुसून बसलेली आहे, कारण अत्यंत तेजस्वी बाणेदार असं तिचं व्यक्तिमत्व आहे मुक्ताईचं. मग ती ज्ञानाकडे दाद मागायला येते मैत्रीण, एक भेटवस्तू घेऊन येते मुक्ताबाईसाठी. तिला भीती वाटत असते की आता मुक्ताबाई ही भेट स्वीकारणार नाही. यावर ज्ञानदेव म्हणतात, म्हणजे खरं तर चिमुरडा ज्ञान म्हणतो की आपण दुसऱ्याकडून काही घेऊ नये ही गोष्ट खरी आहे, पण आपल्यावरती प्रेम करणाऱ्या माणसाचं मन मोडत असेल तर आपण ते मन मोडू नये म्हणून ही भेटवस्तू स्वीकारायला काही हरकत नाही. vitthal पंतांना आणि रुक्मिणीबाईला देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा समाज फरमावतो. ही शिक्षा म्हणजे नेमकं काय, ते कसं घडतं आणि अर्थात त्याचा या मुलांच्या भावजीवनावरती काय परिणाम होतो हे वाचायला मिळतं.
यानंतर या मुलांना उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा मागावी लागते. पण यामुळे खचून न जाता त्यावेळी ज्ञानदेव म्हणजे हा छोटासा ज्ञाना म्हणतो की सत्याला सामोरं जाण्यातच खरा पुरुषार्थ आहे. निवृत्तीदादाचा जन्मदिवस साजरा करण्याचा एक प्रसंग आहे, तो आपलं हृदय पिळवटून टाकतो. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. त्या प्रसंगामध्ये समाजाकडून त्यांची झालेली ही जी अवहेलना आहे ही सातत्याने स्वीकारण्याची सहनशीलता, ती सुद्धा शांतपणे स्वीकारण्याची सहनशीलता, शांतीची पै शांती ही या भावंडांनी कशी साधली असेल असा प्रश्न आपल्या मनाला पडतो. ही शांती साधण्यामध्ये मुक्ताई सुद्धा मागे नाही बरं का. ती सांगून जाते की समाजाला सुधारायचं असेल तर ते विरोध करून सुधारता येत नाही, त्याच्या कलाने वागून ते करून घ्यावं लागतं. तिचा हा दृष्टिकोन असल्यामुळे कदाचित बहिष्कृत जीवनाची ही जी काटेरी वाट आहे ही चालताना तिची नाजूक गोरी पावलं रक्तबंबाळ होत असतात. तो प्रसंग दिलाय आपण, तो मुळात पुस्तकात जरूर वाचा. त्याचप्रमाणे तिच्या सानुल्या अंतःकरणाला विव्हळ करणारे प्रसंग सारखे घडत असतात. तर हे जे काटे आहेत, हृदयामध्ये शल्य देणारे काटे, ते अलगदपणे बाजूला सारण्याचं कसब तिला साधलेलं दिसतं. हे सगळे प्रसंग वाचताना आपण दुःखी होतो खरे, पण ही शांती, ही सहनशीलता, हे कसब आपल्याला सुद्धा साधायला हवं अशी कुठेतरी आपल्या मनामध्ये सुद्धा इच्छा रुजू लागते. मला वाटतं आणि हेच या पुस्तकाचं यश म्हणायला हरकत नाही. आपल्या आई वडिलांच्या जाण्यानंतर ही muktabai आपल्या भावंडांची आई होते, मुक्ताई होते. आपल्या सगळ्या भावंडांना म्हणजे निवृत्ती दादा असू देत, ज्ञानू दादा असू देत, सोनू दादा असू देत, या सगळ्यांना आपल्या स्नेहसूत्रामध्ये ती बांधून ठेवते, मायेची पाखर घालत राहते त्यांच्यावरती. आणि याची जाणीव या भावंडांना सुद्धा आहे आणि म्हणून ते तिला जपण्याचा सतत प्रयत्न करताना दिसतात. हे अकृत्रिम प्रेम, हा जिव्हाळा, हा गंभीरपणा ज्याला आपण आज मॅच्युरिटी म्हणतो, ही या मुलांकडे कुठून आली असेल, ही मनाची स्थिरता त्यांना कशी साधली असेल असा प्रश्न सारखा पडत राहतो आपल्याला. विशेषतः जेव्हा ज्ञाना रेड्याच्या मुखातून वेद बोलवतात ज्ञानोबा, तेव्हाचा प्रसंग अगदी माहीत असतो आपल्याला, पण तो वाचताना आपल्याला फार अंतर्मुख करून जातो. त्यावेळच्या समाजाची मानसिकता आणि त्याकडे बघण्याची या भावंडांची दृष्टी ही आपल्याला अंतर्मुख करते. खरं तर चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे आपण वाचलेलं असतं, त्याचा प्रत्यय आपल्याला येतो. आणि मग हा 12-13 वर्षाचा चिमुरडा ज्ञाना हा आता ज्ञानेश्वर महाराज बनतो समाजासाठी. अचानक अवहेलनेच्या जागी त्यांच्यावरती स्तुती सुमनांचा, कौतुकाचा, सन्मानाचा वर्षाव व्हायला लागतो. पण ही भावंड त्यामध्ये सुद्धा अविचल राहतात. लेखिकेच्या शब्दात सांगायचं झालं तर भक्तीच्या भिजल्या स्वरांचा हात धरून ती जीवनाच्या वाटेवरून चालू लागलेली आहेत, त्यामुळे ती द्वंद्वातीत आहेत. त्यांच्या मनाची स्थिरता या प्रसंगामध्ये अजिबात ढळत नाही. muktabai थोडी अवखळ असल्यामुळे या सगळ्या प्रसंगांकडे बघण्याचा तिचा दृष्टिकोन हा थोडा खट्याळपणाचा आहे. नंतर मग जीवन कार्याची समाप्ती झाल्याची जाणीव झाल्यानंतर संजीवन समाधी घेण्याचा ज्ञानोबांचा निर्णय मुक्ताईला तो अस्वस्थ करून जातो. विशेषतः ज्ञानोबांच्या समाधीनंतर तर ती सैरभैर होते.
त्याच वाटेने, अनंताच्या वाटेने पुढे सोपानही निघून जातो आणि मग आकाशेची, विश्वाची विराट हाक तिला ऐकू येते आणि मग विजेचा हात धरून ती सुद्धा निघून जाते. चितकलेचं तेजाशी हे एकरूप होणं आपल्याला अस्वस्थ करून जातं खरं, आपल्या मनाला चुटपुट लावून जातं खरं, पण त्याच वेळी तिच्या या तेजस्वी जीवनामुळे आपल्या अंतर्मनाचा गाभारा मात्र उजळून निघालेला असतो. जाता जाता महत्वाचं, हे पुस्तक आपल्याला नेवास, आळंदी, पैठण, निवृत्तीनाथ, ज्ञानोबा, सोपानदेव या सगळ्यांकडे मुक्ताईच्या नजरेने बघायला शिकवतं. हा अनुभव जरी हळुवार करणारा असला ना, तरी तो आपल्याला एका तेजपुंज ध्येयाची वाट दाखवणार आहे निःसंशय. हा अनुभव आपण जरूर घ्या आणि अभिप्रायातून तो आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.